माण तालुक्यातील म्हसवड पोलीस ठाणे या ठिकाणी भारतीय दलित महासंघ यांच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष संजीव खिलारे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदेशाध्यक्ष दादासाहेब लोखंडे यांच्या नेतृत्वात आणि जिल्हा कार्याध्यक्ष बबन ढोले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बाटली मोर्चा काढण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की भारतीय दलित महासंघाच्या वतीनं म्हसवड पोलीस ठाणे या ठिकाणी निवेदन देण्यात आलं होतं. मात्र या निवेदनाची दखल न घेतल्यानं भारतीय दलित महासंघाच्या वतीनं बाटली मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात महिला सहभागी झाल्याचंही पाहायला मिळालं. या ऐतिहासिक बाटली मोर्चामुळे पळशी गावात ग्रामपंचायत पळशी यांच्या वतीनं हनुमान मंदिरामध्ये विशेष ग्रामसभा आयोजित करून या सभेमध्ये दारू, मटका आणि जुगारबंदी तसेच अवैध धंदे बंद करण्याबाबत सर्वानुमते ठराव करण्यात आला. यावेळेस सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक हे देखील उपस्थित होते. तसेच गावातील महिला नंदा भोसले, नंदा सावंत, प्रमिला भोसले, नकोसा सावंत, लक्ष्मी सावंत, शोभा देवकुळे, प्रियंका सावंत, शुभांगी करडे, कुसुम देवकुळे, नंदा करडे, संगीता देवकुळे यांच्यासह इतर महिलाही उपस्थित होत्या. पळशी येथील अवैध धंदे बंद करण्यात यावेत. अवैध धंद्यांमुळे अनेक महिलांचे संसार हे उद्ध्वस्त होत आहेत, आर्थिक नुकसानही होत आहे. मुलांच्या आरोग्यावर आणि शिक्षणावर देखील याचा परिणाम होत आहे. त्यामुळे या सगळ्याच गोष्टींना त्रासलेल्या महिलांनी या बाटली मोर्चात सहभागी होऊन संबंधित प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आहे.
पहिल्यांदा या नारी शक्तीचा मी जोरात जय विजय असं फक्त तुम्ही म्हणायचा. पळशी गावातील नारी शक्तीचा, पळशी गावातील नारी शक्तीचा, पळशी गावातील नारी शक्तीचा. माय भगिनींनो, ह्या दारूबंदीची जर अंमलबजावणी आपल्या पवित्र पळशी गावातून होत असेल तर मनापासून मी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो. माझ्या म्हणण्याप्रमाणे मी रात्री एक टीव्हीला बातमी बघितली, एका ड्रायव्हरनी दारूच्या नशेमध्ये गाडी चालवत असताना 16 विद्यार्थ्यांना चिरडलं. माझ्या मोबाईलमध्ये मी टीव्हीवरची बातमी शूटिंग काढून घेऊन आलो आहे. म्हणण्याचा उद्देश असेल, या पळशी गावामध्ये आम्हाला काय फरक पडत नाही. तुमचा लिव्हर बाद झाला, सरकारच्या तिजोरीत महसूल मिळतोय. खून दरोडे टाकले, पोलीस प्रशासनाचा पगार भागतोय, शासन न्याय व्यवस्था त्या पगारावर चालते.
नुकसान कुणाचं होतंय? एकीकडे एक एक रुपयातून टॅक्स आपल्या कष्टाचा श्रमाचा सरकारी तिजोरीत जातोय आणि त्या कष्टाच्या तिजोरीवर टॅक्सवर आपला या देश चालतोय. पण या कष्टाच्या पैशाचा दुरुपयोग कुठेही केले जात नाही. माय बहिणीनो, कुठल्याही प्रकारची कायद्याची अंमलबजावणी केली जात नाही. आज ही पाळी पळशी गावालाच का आली व्यसनमुक्ती अभियानाची? माझं तरी एक म्हणणं आहे, सशक्त भारत देश, तंटामुक्त भारत देश, व्यसनमुक्त भारत देश करण्यासाठी हा.